नमस्कार, किमंतू लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. Suryaji पिसाळ एक विलक्षण वतनकथा या आपल्या 10 भागांच्या व्यक्तिविशेष मालिकेतील आजचा आपला शेवटचा भाग आहे. याच्या आधीच्या 9 भागामध्ये आपण Suryaji पिसाळ नामक एका व्यक्तीने एका Dattaji Pisal नामक वतनदाराचं वतन 25 वर्ष काही ना काही खटपटी लटपटी करून कसं लुबाडलं याचा आपण आढावा घेतला. ही कथा खरोखरच विस्मयकारक आहे आणि या कथेमधून भरपूर बोध घेण्यासारखे आहेत. ही जी कथा आपण या मालिकेमध्ये पाहिली ती डॉक्टर जयसिंगराव पवार यांचे मराठ्यांचे स्वातंत्र्य युद्ध या पुस्तकामध्ये प्रसिद्ध झालेली आहे आणि त्याच्या आधी इतिहास संशोधक मंडळामध्ये पण ती निबंधामध्ये प्रसिद्ध झालेली आहे. आपण त्याचा या व्हिडिओ मालिकेच्या सुरुवातीला उल्लेख केला होता. या शेवटच्या भागामध्ये आपण या कथेतून आपल्याला मिळणारे बोध आणि डॉक्टर जयसिंगराव पवार यांनी नोंदवलेली काही निरीक्षणं, ज्यांना आपण म्हणतो की खरीखुरी निरीक्षणं, उद्बोधक निरीक्षणं काय आहेत ते पाहणार आहोत. सगळ्यात पहिली गोष्ट आपल्या लक्षात येते ती अशी आहे की Suryaji पिसाळची ही जी कथा आहे ही शिवकालीन विदारक राजनीतीचं एक मोठं उदाहरण आहे. म्हणजे राजनीती त्या काळी कशी विदारक पातळीवर जाऊन पोहोचलेली होती, त्यातही शिवकालीन वतनदारी पद्धत जी होती ती वतनदारी पद्धत कशी काम करत होती, त्या वतनदारी पद्धतीमध्ये गुणदोष कोणते होते, नुसते दोष नाही तर गुण पण आणि दोष पण, याचं एक नमुनेदार उदाहरण म्हणजे ही Suryaji पिसाळची विलक्षण वतनकथा आहे. वाईच्या देशमुखीचा कथला हे शिवकालीन वतनदारी पद्धतीचं एक उत्कृष्ट उदाहरण आहे की जे आपण देऊ शकतो कोणालाही, की कोणाला जर वतनदारी पद्धत समजून घ्यायची असेल तर कशी समजून घ्यायची म्हटलं तर हे वाईच्या देशमुखीचं जे प्रकरण आहे ते प्रकरण त्या व्यक्तीने अभ्यासलं पाहिजे. आता याला नमुनेदार उदाहरण का म्हणायचं, तर या कथेमध्ये काय नाही आहे, म्हणजे खोटी कागदपत्र आहेत, खोट्या साक्षी आहेत, खोटे महजर आहेत, खोटी विभाजनपत्र आहेत, दरबारी अधिकाऱ्यांचा लाचखोरपणा आहे, जाळपोळ आहे, लुटालूट आहे, स्वजनद्रोह, प्रसंगी धर्मांतर आहे, राज्यकर्त्यांची स्वार्थी अदूरदृष्टी आहे, अशा अनेक तत्कालीन दोषांचं किळसवाणं दर्शन या वतनदारी पद्धतीमध्ये होतं. त्याचबरोबर सच्च्या स्वामिनिष्ठ वतनदाराचं पण दर्शन या वतनदारी पद्धतीमध्ये होतं, या वतनकथेमध्ये होतं की Dattaji Pisal जो होता तो एक प्रामाणिक स्वामिनिष्ठ स्वराज्यनिष्ठ Vatandar होता, त्याची कशी वाताहत झाली त्याचंही दर्शन आपल्याला या वतनकथेमध्ये होतं. Dattaji हा तसा स्वराज्यनिष्ठ Vatandar होता, Wai च्या देशमुखीचा खरा मालक होता, पण त्यालाच राजकर्त्यांच्या चंचल मेहर नजरेमुळं आपल्याच घरात चोर म्हणून स्वतःला जाहीर करावं लागलं. याला आपण काळाचा महिमा म्हणणार नाही तर अजून काय म्हणणार, असा एक मोठा प्रश्न आपल्यासमोर पडतो. ह्या सगळ्या गोष्टी घडल्या त्याचं कारण त्या काळी जे राजकर्ते होते त्यांनी तात्पुरत्या राजकारणावर डोळा ठेवून Dattaji चा न्याय्य हक्क जो वतनावर होता तो डावललेला आपल्याला दिसतो. या देशमुखीचा हा जो कतला होता म्हणजे वाद होता तो छत्रपती Rajaram महाराज, महाराणी ताराबाई आणि छत्रपती Shahu महाराज अशा तीन मराठी राज्यकर्त्यांच्या छत्रपतींच्या कारकिर्दीमध्ये चालला. पण या मराठी राज्यकर्त्यांनी Dattaji चा न्याय हक्क त्यांच्या त्यावेळच्या तात्पुरत्या राजकारणावर डोळा ठेवून आपल्याला डावललेला दिसून येतो. वास्तविक Suryaji सारखा स्वराज्यद्रोही वतनदाराशी न्यायनिष्ठुरपणे वागून त्याला छत्रपतींनी शिक्षा द्यायला पाहिजे होती. शत्रूला मिळताना दोनदा विचार करायला लागला असता. जर छत्रपतींनी या वतनदारांना Suryaji ला शिक्षा दिली असती तर दुसऱ्या वतनदारांना वचक बसला असता आणि त्यांना शत्रूला मिळताना दोनदा विचार करावा लागला असता. पण तसं न होता Dattaji सारख्या प्रामाणिक आणि एकनिष्ठ वतनदाराला दाबून त्याच्यावरच राजसत्तेचा दंड उगारताना आपल्याला हे सर्व राज्यकर्ते दिसतात. ही बाब जी आहे ती आपण म्हणतो की मराठी राज्य त्याला फारशी स्पृहणीय नाही आहे. आपल्याला असं वाटतं की छत्रपतींचे आदर्श घेऊन पुढचे सर्व राज्यकर्ते चालत होते, तर ते तसं होताना आपल्याला दिसत नाही आहे. अजून एक गोष्ट या वतन प्रकरणामध्ये किंवा Suryaji पिसाळच्या वतनकथेमध्ये आपल्याला समोर येताना दिसते, ती म्हणजे ताराबाईची जी पारख होती माणसांची ती छत्रपती Shahu महाराजांपेक्षा जास्त होती. आणि नुसती पारख नव्हती तर तिची जी धमक होती या चुकीच्या माणसांना वाकवण्याची ती पण Shahu महाराजांपेक्षा जास्त होती. या दृष्टीने जर आपण थोडा विचार केला तर ताराबाईला वतनदारांची खूप चांगली पारख होती असं म्हणावं लागेल. तिनं ताराबाईंनी काय केलं की Suryaji चं जे स्वार्थी राजकारण होतं ते कधी चालू दिलं नाही, Suryaji ला कधी उभा केला नाही दरबारामध्ये. तिने राजकारण चालू देणं लांबची गोष्ट आहे, Suryaji ला महाराणी ताराबाईंनी कधी उभं देखील केलं नाही ते स्वतःच्या दरबारामध्ये. स्वाभाविकपणे ताराबाईंवर चिडून जाऊन Suryaji मोगलांना मिळाला आणि त्यांनी मराठ्यांचे किल्ले मोगलांना मिळवून दिले भेदनीतीने. पण ही गोष्ट जी होती ती Shahu महाराजांच्या सुटकेच्या आधीची होती. तरी पण महाराणी ताराबाईंनी जे कडक धोरण स्वीकारलं होतं ते छत्रपती Shivaji महाराजांचं कडक धोरण होतं, ते नंतरच्या राज्यकर्त्यांनी किंवा आदल्यामधल्या दुसऱ्या राज्यकर्त्यांनी स्वीकारलेलं आपल्याला दिसून येत नाही. सर्वात विस्मयकारक गोष्ट याच्यामध्ये ही आहे की Suryaji पिसाळसारख्या स्वराज्यद्रोही इस्मावर छत्रपती Shahu महाराजांनी कृपाछत्र का धरलं?
खरं तर Suryaji माणसाची Shahu महाराजांनी राज्यकर्ता म्हणून बिलकुल गय करायला नको होती. Suryaji म्हणजे कुणी धनाजीराव जाधवांसारखा मातब्बर सरदार नव्हता. Suryaji हा एक अत्यंत सामान्य तत्वनिष्ठहीन स्वार्थी माणूस होता, जो वतनाच्या लोभासाठी देव, धर्म, देश, राजा अशा कोणत्याही गोष्टीला तिलांजली देण्यासाठी सदैव तयार असे. अशा जगजाहीर स्वराज्यद्रोही इस्मावर Shahu छत्रपतींनी स्वतःचं कृपाछत्र का धरलं, हा एक इतिहासाला अजूनही पडलेला प्रश्न आहे. अजूनही न उलगडलेलं कोडं ही एक मोठी विस्मयजनक घटना आपल्याला घडलेली या Suryaji पिसाळच्या विलक्षण वतनकथेमध्ये दिसून येते. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्याला आपण म्हणू शकतो की मराठी राजनीतीवर ही जी घटना आहे ही एक मोठा विदारक प्रकाश टाकते. उदाहरणार्थ डॉक्टर जयसिंगराव पवार या त्यांच्या लेखाच्या शेवटी असं म्हणतात की ही जी गोष्ट घडली की छत्रपती Shahu महाराजांनी सूर्याजीला Dattaji चं अर्ध वतन दिलं, ही गोष्ट छत्रपती Shahu महाराजांच्या उदार अंतःकरणाची साक्ष मानावी का एकूण Shahu महाराजांच्या राजनीतीचा भोंगळपणा मानावा, असा जर विचार केला तर दुसरा निष्कर्ष आपल्याला सत्याच्या अधिक जवळ जाणारा दिसतो. म्हणजे हे जे आहे हे उदार अंतःकरण नाही, हे राजनीतीचा भोंगळपणा आहे. काही असलं म्हणजे इथे थोडासा दोष छत्रपती Shahu महाराजांकडे फिरत असला तरी पण काही असलं तरी सूर्याजीचं हे जे प्रकरण आहे हे प्रकरण तत्कालीन मराठी राजनीतीवर विदारक प्रकाश टाकणारं ठरतं, यात काही शंका नाही, असं डॉक्टर जयसिंगराव पवारांनी याच्यामध्ये निष्कर्ष नोंदवले आहेत. आपल्याला पण काही गोष्टी याच्यामध्ये दिसून येतात की आजही जेव्हा आपण विचार करतो किंवा थोडा आजूबाजूला पाहतो तर आपल्या आजूबाजूला आपल्याला पुष्कळ लोक असे दिसून येतात की जे काही सनदा आपल्याला दाखवत असतात किंवा काही आपल्याला दिलेले त्यांच्याकडे इनामपत्र दाखवत असतात आणि सांगत असतात की आम्हाला छत्रपती Shahu महाराजांनी दिले. त्यांची जर इनामपत्रांची चौकशी करायला गेलं, मी माझ्या स्वतःच्या अनुभवाने सांगतो, बरेच लोक माझ्याकडे येतात आणि मला म्हणतात की आम्हाला छत्रपती Shahu महाराजांनी इनाम दिले. काही लोक Satara मधले असतात, काही लोक महाराष्ट्रातले असतात, इतरत्रचे, किंवा छत्रपती Shahu महाराजांनी दिवाबत्तीसाठी दिलं, छत्रपती Shahu महाराजांनी याच्यासाठी दिलं, त्याच्यासाठी दिलं. तर याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. पहिली गोष्ट तर छत्रपती Shahu महाराजांनी उदार अंतःकरणाने ती वतनं दिलेली असू शकतात की चला तुम्हाला दिलं म्हणून. छत्रपती Shahu महाराजांनी वैतागून कटकटीनं ती वतनं दिलेली असू शकतात, जसं सूर्याजीच्या प्रकरणामध्ये एकदा घडलेलं आपल्याला दिसून येतं. छत्रपती Shahu महाराज त्यांचं बालपण जे होतं हे aurangzeb आच्या कैदेमध्ये गेल्यानं इकडच्या राजकारणाची त्यांना पुरेशी माहिती नव्हती, वतनदारांची पुरेशी माहिती नव्हती आणि त्यांचा स्वभाव आपण छत्रपती Shahu महाराजांना उदार अंतःकरणाचे समजतो, अजात शत्रू आपण त्यांना मानतो आणि ते सत्यच आहे. छत्रपती Shahu महाराजांनी कधी कोणाशी शत्रुत्व धरलं नाही. उदार अंतःकरणाने सर्वांना पोटाशी धरून राज्य कसं पुढं चालवता येईल किंवा मराठ्यांचं राज्य साम्राज्यामध्ये कसं बदलता येईल हे करण्याचा प्रयत्न केला आणि मराठ्यांचं राज्य साम्राज्यामध्ये बदलण्याचं श्रेय पण छत्रपती Shahu महाराजांनाच आहे. पण हे सगळं करताना कोणाचं मन दुखवायचं नाही, कोणाला लांब करायचं नाही, सगळ्यांना सामावून घ्यायचं. या धोरणामध्ये कधी कधी Suryaji पिसाळसारख्या स्वार्थी माणसांना पण छत्रपती Shahu महाराजांनी आपल्याला काय केलेलं दिसतं, माफ केलेलं दिसतं, त्यांच्याकडे दुर्लक्ष केलेलं दिसतं. त्यांची कृष्णकृत्य अशी होती की जी बिलकुल माफ करता येण्याजोगी नव्हती. Suryaji पिसाळची कृष्णकृत्य अशी होती की ती जर त्याने छत्रपती Shivaji महाराजांच्या काळामध्ये केली असती तर छत्रपती Shivaji महाराजांनी त्याचा एकदा नाही 4 वेळा चौरंगा केला असता, हायगाई केली नसती वचक बसावं म्हणून. भले माझं राज्य साम्राज्यामध्ये नाही बदललं तरी चालेल, पण या गोष्टी छत्रपती Shivaji महाराजांनी चालवून घेतल्या नसत्या. ह्या काही गोष्टी आपल्याला छत्रपती Shahu महाराजांच्या चरित्रामध्ये, त्यांच्या कारकिर्दीमध्ये घडलेल्या दिसून येतात. त्यामुळं जर कोणी व्यक्ती तुम्हाला म्हणत असेल की छत्रपती Shahu महाराजांनी आम्हाला हे वतन दिलेलं आहे, हे आम्हाला इनाम दिलेलं आहे, बाकीच्या गोष्टी दिलेल्या आहेत, आणि ते वतन जर तो तुम्हाला दाखवत नसेल, ते इनामपत्र तुम्हाला दाखवत नसेल, ती सनद तुम्हाला दाखवत नसेल, त्याची खऱ्या खोट्याची शहानिशा करू देत नसेल, सरकार दरबारातून एखादा काहीतरी कागद घेऊन येत असेल, तर समजायला हरकत नाही की काही ना काहीतरी गडबड झालेली आहे. छत्रपती Shahu महाराजांच्या स्वभावाचा फायदा घेऊन त्यांचा जो रुजू स्वभाव होता आपण म्हणतो, तो कोणाला न दुखवण्याचा ऋतुज स्वभाव म्हणतो आपण त्याचा, त्याचा फायदा घेऊन काही लोकांनी त्यावेळेला घोटाळे केलेले आहेत. आणि नंतरच्या काळात काही लोकांनी खोट्या सनदा छत्रपती Shahu महाराजांच्या नावाने काढलेल्या आहेत. त्या सनदा दाखवून काही गोष्टी, जमिनीचे व्यवहार किंवा बाकीच्या गोष्टी करताना आपल्याला काही लोक आढळून येतात. मला माझ्या डोळ्यासमोर दिसलेले आहेत की बोलतात एक, करतात एक, लिहिलेलं असतं दुसरंच, झालेलं असतं दुसरंच. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे छत्रपती Shahu महाराजांना माहिती न देता, योग्य माहिती न देता कोणी यावं आणि छत्रपती Shahu महाराजांना स्वतःची बाजू सांगावी आणि छत्रपती Shahu महाराजांनी ती खरी मानावी किंवा थोडीफार चौकशी करावी, जे त्यावेळेला राज्याच्या हितासाठी असेल ते करावं, पण शक्यतो कोणाला दुखवू नये. असं करून पण छत्रपती Shahu महाराजांकडून काही वेळाने त्यांच्या स्वभावाचा फायदा घेऊन काही लोकांनी खोटी इनामपत्र तयार करून घेतलेली आहेत. नंतरच्या काळामध्ये पण काही लोकांनी छत्रपती Shahu महाराजांनी समजा दिवाबत्तीसाठी 2 रुपये दिले असतील तर छत्रपती Shahu महाराजांनी मला ते मंदिरच इनाम दिलेलं आहे. छत्रपती Shahu महाराजांनी कोणाला कुठेतरी एखाद्या समाधीच्या झाडू मारण्यासाठी काहीतरी 2 रुपये लावून दिले असतील तर ती जमीनच माझ्या नावाने करून दिलेली आहे. अशी काही खोटी इनामपत्र पण छत्रपती Shahu महाराजांच्या नावाने लोक आपल्याला पसरवताना दिसतात. Suryaji चं हे जे पिसाळचं उदाहरण आहे, Suryaji पिसाळचं उदाहरण हे खोटेपणा लोक जे करतात ते उघड करण्यासाठी एक महत्त्वाची साक्ष ठरू शकते की कसं Suryaji पिसाळने पण छत्रपती Shahu महाराजांच्या स्वभावाचा फायदा घेऊन शेवटी Dattaji पिसाळचं जे वतन होतं 4 पिढ्यांचं आपण म्हणतो, ते 4 पिढ्यांचं वतन स्वतःच्या नावाने करून घेतलं. तसे बरेच लोक आपल्याला आजही समाजामध्ये छत्रपती Shahu महाराजांच्या नावाचा वापर करून चुकीच्या गोष्टी करताना दिसून येत आहेत.
त्यांची जर कागदपत्रं तुम्ही मागितली तर ते तुम्हाला देत नाही आहेत. परत एकदा सांगतो मी, कारण माझ्याकडे पण लोक येतात चौकशी करायला, असं असं सांगतात, तसं तसं सांगतात, आम्ही असं आहे, आम्ही तसं आहे, हे ते आहे. खरं तर कुठल्याही हुशार माणसाला त्यांनी कागदपत्र बघायची पण गरज पडत नाही. ते जे कारणं सांगत असतात त्या कारणांवरूनच कळतं की हे सगळं खोटं आहे. कागद मागितले तर कागद त्यांच्याकडे नसतात, नसले असले तरी दाखवत नाहीत. तर हे एक सत्य आपल्याला Suryaji पिसाळच्या माध्यमातून समजून घ्यायचं आहे की कुठलीही सनद किंवा इनाम छत्रपती Shahu महाराजांनी दिले असं कोणी एखादा मनुष्य म्हणत असेल तर ते एकदा नाही 10 वेळा चेक करणं गरजेचं आहे की खरोखर ते दिलं आहे का, का महाराजांच्या नावाने नंतर तयार केलेलं आहे का, महाराजांच्या स्वभावाचा गैरफायदा घेऊन तयार केलेला आहे, कुठली गोष्ट आहे. ही पण एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला या Suryaji पिसाळच्या विलक्षण वतनकथेमधून शिकण्यासारखी आहे. तर इथे आपण आता थांबतो आहोत. आपल्या काही मित्रांनी आपल्याला विनंती केली आहे की Pisal घराण्याचा इतिहास पण आपण सांगावा. स्वराज्य स्थापन झाल्यापासून ते पानिपतच्या युद्धापर्यंत Pisal घराण्याचं काय योगदान होतं. खरं तर एखाद्या घराण्याचा इतिहास सांगणं किंवा शोधणे अवघड काम आहे, ते एवढं सोपं काम नाही आहे. त्याच्यासाठी कागदपत्रं पाहावी लागतात, तपासावी लागतात, त्याची शहानिशा करावी लागते, सत्याची वेळ लागतो त्याला. जर कोणीतरी एखाद्या व्यक्तीने ते काम आधी केलं असेल तर त्याच्या कामाचा आधार घेऊन बोलता येणं सोपं आहे. म्हणजे आपण इचलकरंजी संस्थानाचा इतिहास सांगतोय, कारण ते वासुदेवशास्त्री खरेंनी त्यांचं आयुष्यभराचे त्याला कष्ट लावलेले आहेत, श्रम लावलेले आहेत, ते सर्व चाळून त्यांनी एक पुस्तक लिहिलं आहे, त्याच्यामुळे आपण ते सांगू शकतो त्यांच्यावर विश्वास ठेवून. हे जे आता आपण Wai च्या देशमुखीचा हा वाद जो आपण सांगितला, तर डॉक्टर जयसिंहराव पवार यांनी संशोधन करून त्याच्यावरती सगळे कागदपत्र एकत्र करून त्याची सत्यनिष्ठ शहानिशा करून निबंध रूपाने ती गोष्ट लिहून ठेवली आहे. म्हणून आपण विश्वासाने सांगू शकतो की काही नावं ती विश्वासार्ह आहेत. तसं नवीन एखाद्या घराण्याचा इतिहास सांगायचा म्हणलं, Pisal घराण्याचा असेल किंवा अजून कोणाचा असेल, तर त्याच्यासाठी परिश्रमाची गरज आहे, वेळेची गरज आहे, कष्टाचं काम आहे. करायला आपण नाही म्हणतो असं नाही, परंतु प्रायोजकत्वाची पण गरज आहे. ते एकट्या माणसाच्या बसचं काम नाही आहे आणि आजच्या काळामध्ये महागाईच्या तर बिलकुल नाही आहे. तरी पण जेवढं शक्य आहे तेवढं करायचा आपला प्रयत्न राहीलच. Pisal घराण्याचा इतिहास समोर घेऊन येण्यासाठी जर आपल्याला काही माहिती उपलब्ध झाली, त्याच्या आधारे आपल्याला त्याची व्यवस्थित स्क्रुटिनी करून, म्हणजे सत्य असत्य बघून ऐतिहासिक कागदपत्र तपासण्याच्या ज्या शास्त्रीय पद्धती आहेत त्या कसोट्या लावून जर आपल्याला काही इतिहास सांगता आला तर आपण तो सांगायचा जरूर प्रयत्न करू. परंतु गोष्ट अवघड आहे हे सांगणं गरजेचं आहे. कोणी वाईट वाटून घेऊ नका कृपया, कोणी आपले Pisal मित्र असतील तर, कारण याच्या काही काही घराणे आपल्या महाराष्ट्रामध्ये असे आहेत की ज्यांच्याबद्दल काहीच लिहिलं गेलं नाही. Pisal असतील किंवा सुर्वे असतील कोकणामधले, दळवी असतील, अजून काही घराणे आहेत की ज्यांचं नाव मोठं आहे पण त्यांच्याबद्दल संशोधनच झालेलं नाही अजूनपर्यंत काही, की म्हणावं असं कुठे त्यांचा शोध घेतला गेलेला नाही, कोणी मोठ्या लेखकाने इतिहासकाराने त्याच्यामध्ये लक्ष टाकलेलं नाही. त्यामुळे या घराण्यांचा इतिहास शोधायचं म्हणलं शून्यातनं सुरुवात करावी लागते परत, आणि खरा इतिहास पुराव्यांच्या आधारे सांगायचं म्हणलं तर त्याला पुष्कळ वेळ जातो. मग आपलं जे हातातलं काम आहे जे होऊ शकतं ते करायचं सोडून ते करावं का करू नये. कधी कधी घरचं खाऊन लष्कराच्या भाकरी भाजण्यासारखा प्रयत्न होतो तो.
त्यामुळे पण पुष्कळ लोक आजकाल करायला नको म्हणतात. मीही त्याच्यामध्येच आहे. आपल्याला कुटुंब, प्रपंच, बाकीच्या गोष्टी आहेत ते सांभाळून आपण हे सगळं करत असतो. पूर्णपणे 100% त्याला वाहून घेता येणं अशक्य आहे. तरी फुल नाही फुलाची पाकळी जे काही सत्याला धरून आपल्याला करता येईल ते थोडंफार Pisal घराण्याचा इतिहास शोधण्यासाठी आपण नक्की करूयात, असं मी माझ्यातर्फे ज्या मित्रांनी विनंती केली त्या सर्वांना या मालिकेच्या शेवटी सांगू इच्छितो. प्रामाणिकपणे जेवढं करता येईल तेवढं करण्याचा आपला प्रयत्न राहील. आज आपण इथेच थांबूयात. उद्या आपण एक नवीन मालिका चालू करूयात. ती मालिका आपल्या समाजामध्ये जे वंश, कुल, देवक या ज्या गोष्टी आहेत त्याच्याबद्दल शास्त्रशुद्ध माहिती देणारी मालिका असेल, की धर्माशी संबंधित नाही, की धार्मिक दृष्टिकोन आपल्याला सगळ्यांना माहिती आहेत, कुळ कुळाचार आपल्याला सगळ्यांना माहिती आहेत, परंतु शास्त्रीय दृष्टिकोनातून त्याची चिकित्सा केली तर या गोष्टी आपल्याला वेगळ्या कशा दिसायला लागतात. वंश, कुळ, देवक, कुलदैवत या गोष्टी आपल्याला वेगळ्या दिसायला लागतात, त्यांचे वेगळे अर्थ समजायला लागतात. तर थोडंसं आपण शास्त्रीय दृष्टीने त्यांची चिकित्सा करणारी एक नवीन मालिका उद्यापासून चालू करूयात. आज आपण इथेच थांबूयात. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा. जर या व्हिडिओच्या निमित्ताने आपण किमंतू लाईव्ह चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर या मालिकेतले सगळे व्हिडिओ अवश्य पहा. चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बटन ऑन ठेवा, जेणेकरून यासारख्या नवीन माहितीपूर्ण मालिका आपल्याला पाहता येतील. हे संशोधनपर कार्य करण्यासाठी नेहमीच प्रायोजकत्वाची गरज लागत असते. मगाशी मी म्हटलं तसं जर आपल्याला काही करता येणं शक्य असेल तर स्वागत आहे. अशाच प्रकारे इतिहासाचं वस्तुनिष्ठ मूल्यमापन, तर्कशुद्ध विवेचन आणि चिकित्सक विश्लेषण ऐकण्यासाठी पाहत राहा किमंतू लाईव्ह. भेटूयात उद्या एका नवीन मालिकेसोबत. जय महाराष्ट्र, जगदंब.